वेगवेगळ्या कार्यशाळा हे अवकाश होतीलच, पण तुमची मानसिकता काय आहे? तर तुम्ही शांत बसलेले दिसताय आहात ना, सोबत आहात ना, सगळे काम करण्यासाठी सोबत आहात. 10 ते 5 वेळातच काम करायचं, वेगळं काम करायचं नाही. सोबत ते पण काम करतात, त्याच्यामुळे तो आकडा खूप दिसतो. मग जितका प्रायमरीचा तितकाच हायस्कूलचा, आणि त्याचा उपयोग त्यांना स्पर्धा परीक्षा, NMMS वगैरे ह्या परीक्षांना तेच बेस्ट तोच असतो. आणि पुढे जाऊन आता पुढे ते पण असतो. पेरलं की उगवतोच, उगवल्याशिवाय राहत नाही, पण पेरलं पाहिजे, पेरण्याची तयारी पाहिजे. आपण सगळेजण पेरूयात, पेरतं होऊयात, पहिले तयारी ठेवूयात. 91 वर्ग चौथीचे आहेत, पाचवीचे, सॉरी चौथीचे येते. शासनाच्या ते निर्णयाची वाट बघतो. चौथी आल्या की मग आपल्याला जास्त काम करता येईल चौथीला, म्हणून चौथी करू लागलो. जर पाचवीच्या 91 वर्ग आहेत, 91 शाळा आहेत, असा छोटासा विचार करूया, त्याच्यासाठी वेगळंच 50 मुलं 100 मुलं लावण्याची तुम्हाला आवश्यकता नाही.
गुणवत्तेच्या बाबतीत आपला तालुका अग्रेसरच आहे मॅडम, आणि पण पाहिजे त्या प्रमाणात मार्गदर्शन, कोणत्या मार्गाने जायचे, कोणत्या ट्रॅकने जायचे, हे मार्गदर्शन पाहिजे तेवढ्या प्रमाणात मिळत नाही, याची खंत मला पण होती. आणि ती खंत जवळजवळ आता आपली जवळजवळ दूर होणार आहे. आपल्याला दोन चांगले माणसं मिळालेले, एक प्रशासनातला चांगला माहितीतला माणूस मिळालेले आपले गोडसे साहेब, आणि दुसरे गुणवत्तेच्या बाबतीत त्यांचे जवळजवळ 500 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आलेले आहेत. तालुक्यात गुणवत्तेसाठी ज्या गोष्टीची मला नेहमी खंत वाटायची, गुणवत्ता तुमची सगळ्यांची चांगली आहे, आपल्या विद्यार्थ्यांची सगळ्यांची चांगली आहे, पण पाहिजे त्या प्रमाणात जे मार्गदर्शन मिळायला पाहिजे ते मार्गदर्शन आपल्याला मॅडमच्या रूपाने मिळणार आहे. आणि त्या दृष्टीने आपलं कामकाज पण चालू झालेले आहे, त्याची लिंक पण पडलेली असणार आहे ग्रुपवरती. आपण या शिक्षकाचा मुलगा पाचवीत आणि आठवीत असेल अशी एक लिंक पण पाठवली, ती लिंक भरा.
उच्च माध्यमिक सर्व आम्ही प्रशिक्षणार्थी आटोकाट म्हणजे पाळण्याचा प्रयत्न करत आहोत. आता तुम्ही मॅडमनी सांगितल्यानुसार की पाय मोकळे करण्यासाठी खरोखर या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ बंधू भगिनी आहेत आणि खरोखर म्हणजे मॅडम त्या दिवशी दोडके साहेबांनी पाहिलं, आम्ही तिसऱ्या मजल्यावर होतो. आता त्याच्यामध्ये कोणाचा म्हणजे संस्थेचा किंवा जे नियोजन करते त्यांचा कोणाचा दोष नसेल.
काळे सर
सॉरी, आपले उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय काळे सर यांची देखील काल त्यांनी भेट दिली. आणि एकंदरीत या ठिकाणी तुम्हाला काही अडीअडचणी असतील तर तुम्ही आवर्जून सांगा, त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारचं त्यांनी देखील शब्द दिला. या ठिकाणी मॅडम खरोखर आम्हाला अतिशय सुटेबल अशा प्रकारची व्यवस्था आहे की बाहेरच ग्राउंड आहे, थोडंसं 2 मिनिटं जाऊन यायचं म्हटलं तरी पाय मोकळे होतात.
विद्या मंदिरातही त्या प्रथमतः आलेल्या आहेत. आपल्या कुलाच्या वतीनं आणि या विद्या मंदिराच्या वतीनं, गुरुवर्य रा.प.सबनीस विद्या मंदिराच्या वतीनं आपण त्यांचा छोटासा सत्कार करूयात.
अलीकडे.